नामदेव पतंगे आणि गजानन कावरखे, तुम्ही बघितलं असेल नसेल एखाद्या वेळेस तुमच्या नजरेत
कर्जबाजारी.
असं नका
आलं. यांनी भरपूर शेतकऱ्यांनी मुंबईला जाऊन सांगितलं की आमचे अवयव घ्या पण आमची कर्जमुक्ती करा.
बोलू.
आणि फार मोठं आंदोलन केलं त्या भागात.
शेतकरी आज आत्महत्या करतो, बाबा आत्महत्या करू नका, आमचे अवयव घ्या पण आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, असं एक आम्ही सरकारला मागणी केली. म्हणजे आत्महत्या करून मेल्यापेक्षा कर्जाचा बोजा आणखी होतात ना बाकी.
पर्यायच नाही ना आता. मला सांगा, किडनी विकण्यासारखी महाराष्ट्रात वेळ येत असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणा का भाऊ?
होईल, होईल, होईल. बघा, माणूस महत्वाचा आहे. की आता आम्हाला जाणीव नाही, असा त्रास भोगतोय
हा, माणसं महत्वाची आहे.
बिलकुल बिलकुल
या व्याजाचा, तरी आम्ही नाही विचार डोक्यात आणत देऊ.
बिलकुल अजिबात
तुम्ही आणू नका, तुम्ही एवढे महत्वाचे आहेत कुटुंबाला, असं बोला.
बिलकुल. जे आत्महत्या करतात ना शेतकरी
थोडा धीर मिळत
तातडे
त्यांच्यासाठी हा संदेश दिला.
थोडा सध्या पाठवून हात फिरायला कोणी नाही.
कोणी नाही.
थोडं आपणच त्यांच्यात मतात आणि मनात परिवर्तन करू.
हो.
सरकारने चक्क वर पडले दादा, काही राहिले नाही. तुम्हाला खरं सांगतो, एक आता आम्ही एक म्हणजे प्रातिनिधिक उदाहरण आहे, तुमची भरपूर भयानक परिस्थिती.
पण शेवटी शेतकरी जर एकवटला ना, शेवटी कोणाचं काय चालत
हा.
काय राहिले वावर विकायला, वावर
जनतेपुढं काय चालत नाही, पण मागणीवर ठाम पाहिजे. कोणी आंदोलन करणार असेल ते त्याच्या मागणीवर ठाम पाहिजे. काय
सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर 50,000 शेतकऱ्यांचा मोर्चा झाला बुलढाण्यामध्ये, पण कोणी बोलायला तयार नाही, प्रश्न घेतला नाही.
नाही, ते आंदोलन तुम्हाला खूप धारदार आणि व्यापक करायला
नाही, पाटलांनी पाठिंबा दिला ना त्या दिवशी फोन करून.
यांनी प्रश्न घेतला नाही सभागृहामध्ये, कोणी बोलले नाही. ज्याला आपण हे केलं, लोकांनी मतं दिली, शेतकऱ्यांची मतं घेऊन गेले ना.
नाही नाही, या तुमच्या आंदोलनामुळे लोकांमध्ये एक आशावाद तयार झाला.
दादा मला शब्द बोलत नाही.
म्हणजे आम्ही पण शेतकऱ्यांना सांगितलं की पाटलासारखा सामान्य घरातला माणूस जर एवढं सगळं करू शकतो तर आपण शेतकऱ्यांनी पण एका ठिकाणी आलं पाहिजे.
नाही आलेच पाहिजे.
हा,
मी प्रामाणिकपणानं सांगतो की त्यांच्या प्रश्नासाठी ना काहीही होऊ शकतं. शेतकरी जाती काय संबंध नाही.
अगदी बरोबर.
काहीही होऊ शकतं.